नमस्कार, seemas worldमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये एक औषधी आणि तितकीच पारंपरिक अशी रेसिपी पाहणार आहे. यापूर्वी मी तुम्ही माझ्या सासूबाईच्या हातची सोलापुरी तिखट याची रेसिपी पाहिली आहे. आता ते आपल्याला एक पारंपरिक भाजी जशी की पात्रेची भाजीचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही त्यांचा पाहिलाच आहे. त्यानुसार एक चिगळेची भाजी जी सोलापूर साईडला मिळते त्याची त्यांनी भाकरी करून खातात. बरेच जण भाजी करतात पण भाकरी कशी करायची ती रेसिपी बऱ्याच जणांना माहीत नाही आहे आणि कदाचित ती Youtubeवर देखील ही पहिल्यांदाच असेल, ती दाखवणार आहेत आणि त्याचं महत्त्व देखील त्या करत करत सांगणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
चिगळची भाजी आता नीट करून घेतली आहे धुवून. आता मी याची भाकरी करणार आहे. ही आपण अशी बारीक केली. आता आता चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि याची भाकरी करणार आहे.
व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी हे दोन घटक असतात. ज्या ज्या मुला मुलं माती खातात म्हणजे ज्यांच्यात फायबर किंवा म्हणजे लोहाचं प्रमाण कमी असतं त्यांच्यासाठी ही अत्यंत उपयुक्त अशी भाजी आहे. याचे विविध प्रकार बनवले जातात.
हे पीठ आता मी मळून घेतले. आता याचा हुंडा करून भाकरी करून घेणार आहे.
अच्छा.
आता याला असं पाणी लावून घेणार आहे. आता भाकर अशी छानशी भाजली मागणं. ही चिगळाची भाजी चिकट असते त्यामुळं नॉर्मल पापडा येतो हिला. अशी छानशी भाजून घेतली आहे. ही भाजी आणि मीठ घातल्यामुळं या भाकरींना चव लागते आणि लेकरं भाकरी अशा आवडीनं खाते ती. तुम्ही सुद्धा लेकरांना अशा भाकरी तुमच्या घरात देऊ शकता.